रामटेक तालुक्यात येणाऱ्या सेतू केंद्र संचालकाच्या दुर्लक्षामुळे अनेक शेतकरी पंतप्रधान कृषी पीक विमा योजनेच्या लाभापासून वंचित राहिले. त्यामुळे शेतकऱ्यांना लाखोचं नुकसान सहन करावं लागलं. माहितीनुसार नगरधन येथील रहिवासी मोहित इखार, धनराज इखार आणि शोभा इखार यांच्यासारख्या अनेक शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपयात नोंदणी केली होती. दिनांक 27 आणि 28 नोव्हेंबर 2023च्या त्यांच्या शेतात अवकाळी पावसानं धान पिकाचं नुकसान झालं. यासाठी त्यांनी नोंदणीसाठी सेतू केंद्राचे संचालक राहुल इखार यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी नुकसान भरपाई क्लेम करून दिलं. यासाठी त्यांनी 800 रुपये प्रति शेतकरी शुल्कही घेतले, परंतु सेतू ऑपरेटरनं पोर्टलवर चुकीची माहिती भरल्यानं शेतकरी 2,50,000 रुपयांपासून वंचित राहिले. याबाबत 3 मे रोजी रामटेक तहसीलदार रमेश कोळपे यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली होती. मात्र 17 दिवसाहून अधिक काळ लोटला तरी रामटेक तहसीलदारांकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. याबाबत रामटेक येथील तहसीलदार रमेश कोळापे यांना विचारणा केली असता त्यांनी संबंधित घटनेची चौकशी करून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती दिली.
आपल्याकडे मोहित धनराज इकार ह्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता की आमच्याकडे पीक विमा च्या अनुषंगाने धान पीक त्यांच्या शेतात होतं. 27-28 तारखेला त्यांच्या धान पिकाचं नुकसान झालं होतं 27/11 नोव्हेंबर 2023मध्ये. परंतु कंप्लेंट ज्यावेळेस ते आपले सरकार सेवा केंद्रावरती टाकायला गेले त्यावेळी आपल्या सेवा सरकार केंद्रवाल्यांनी बॅकडेट 26/11/2023 ही तारीख टाकल्यामुळं त्याचा जो कंप्लेंटचा कालावधी आहे 72 तासाचा आत कंप्लीट करायची होती, त्याला तो वेळ पूर्ण झालेला आहे. तर संबंधित जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्याचं आपले सरकार सेवा केंद्राची पूर्ण तपासणी करून जर त्यांनी चुकीचं जर काम केलेलं असेल आणि त्यामुळे शेतकऱ्याचा नुकसान भरपाईचं भेटत नसेल तर संबंधित आपले सरकार सेवा केंद्रावरती कारवाई होईल. त्याचबरोबर ह्या अनुषंगाने शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की आपल्या शेतात पिकाचं जर नुकसान झालं असेल आणि आपण जर प्रधानमंत्री पीक फसल विमा योजनेअंतर्गत जर विमा काढला असेल तर तात्काळ आपल्या मोबाईल ॲपवरूनच आपण कंप्लेंट दाखल करायची आहे. जर कंप्लेंट आपण दाखल केल्यानंतर जर विमा प्रतिनिधी त्या ठिकाणी आले नाही तर तहसील कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय या कार्यालयाशी आपण संपर्क करावा.
माझं नाव मोहित धनराज इखार, राहणार नगरधन. मी पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपयाचा विमा काढलेला होता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत. तर हा अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं त्या नुकसानाबाबत आपलं फॉर्म भरण्यासाठी मी राहुल डिजिटल कॅफेमध्ये गेलो. राहुल इखार, प्रोपायटर राहुल इखार यांच्याकडे गेलो. यांच्या गलत म्हणजे याने गलत माहिती भरल्यामुळे मी या योजनेपासून वंचित राहिलो. त्याला मी वंचित राहिलो. त्याची माहिती मी तहसीलदाराला दिली. त्या तहसीलदारांनी त्याच्यापर्यंत आतापर्यंत योग्य ती कारवाई केलेली नाही आहे. आणि मला असं वाटतं की रामटेक तहसीलदार यांनी मला न्याय द्यावा.
महान्यूज 7 करिता Pankaj Chaudhari, Ramtek.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact 8668792352, 9801980100.